मित्रांनो, सध्या आपण परळी तालुक्यामध्ये आहोत आणि हे जे पाणी दिसतंय हे पाणी सध्या कमी आहे. हे बोदेगावच्या जवळची नदी आहे, मात्र या नदीच्या वरती राक्षसवाडीचा तलाव आहे आणि तो तलाव कालच्या <clears throat> 2 दिवसापूर्वी झालेल्या पावसामध्ये फुटला होता आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाणी या नदीला आलं होतं. हे नदीचं एक भाग आहे, पण आणखी पलीकडे नदी आहे. तुम्हाला मी नदी दाखवतो. मित्रांनो, हे नदीच्या बाजूचं भाग आहे, शेती आहे आणि इथं ही विहीर आहे. हे पहा, तुम्हाला दाखवतो की विहिरीच्या वरती हे आयचन जे का दिसतंय, काडी कचरा अडकलेला, हे पाण्याचा प्रवाह होता. हे पहा, तुम्हाला दाखवतो. आणि हे पूर्ण रान जे आहे, ही जमीन जी आहे, ते पीक सोयाबीन होते बहुतेक, पूर्ण रान खसून गेलेलं आहे आणि शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान पण झालेलं आहे. आणि एकच नाही तर असं या भागामधलं शेकडो एकरमधलं नुकसान झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, ही विहीर पूर्णपणे पाण्यामध्ये विहीर होती, पूर्ण याला काडी कचरा आयचण अडकलेला आहे. म्हणजे या विहिरीच्या वरती पाण्याचा प्रवाह होता. किती असेल हे अंदाज मी सांगू शकत नाही. हे पहा, तिकडे ठिबकचे काय ते पाण्यानं तुटून पलीकडे पडलेलं आहे. फिल्टर आहे ठिबकचं. बोदेगावचे नागरिक आहेत, त्यांना आपण विचारूया की नेमकं त्यावेळेस काय होती परिस्थिती आणि नेमकं काय झालं होतं. आपलं नाव काय बाबा?
महादेव सुजानराव चिटे.
बरं, गाव कोणतं?
बोदेगाव.
बोदेगाव. तर हे जे दिसतंय आम्हाला ते विहिरीच्या वरती पाणी होतं. नेमकं काय परिस्थिती काय होती, कशामुळे झालं होतं नेमकं हे?
हे वर पाणीच एवढं आलं की हे असं भंड होता इथं.
हां अच्छा, हां.
हे पूर्ण भंड व्हावा इथला फुटला आणि विहिरीत गेला.
हां. विहिरीत गेला. अच्छा.
मटेरियल, मोटर गेली, सगळंच गेलं इथलं.
मोटर वगैरे सगळंच गेलं.
हो.
अच्छा.
बरं, एवढंच नाही तर 1.5 एकर आणि माझा इथं 2.5 एकर.
हां. 2.5 एकर रान. बरं.
आईच्या नावानं 70 गुंठे, माझ्या नावानं 1 एकर आहे.
बर. अच्छा.
रान ऊस लावण्यासाठी नांगरलं.
बर.
नांगरल्यानंतर सोयाबीन खराब ही झालं म्हणून रान नांगरलं.
हो.
नांगरलं, नांगर चालू असताना पाऊस आला.
हो.
ते जी बी माती होती ते 3-4-4 फूट माती खोदून गेली माझ्या शेतातली सगळी.
अच्छा.
ही एक नंबर हिर.
हो.
त्या ऊसाच्या पलीकडून एक विहीर आहे.
ऊसाच्या पलीकडून एक विहीर आहे.
हां, तिथं तिथं बी असं हे त्यापेक्षा तिथं भयान आहे.
अच्छा. जास्त आहे.
हो.
बरं, हे कशामुळे झालं एवढं पाणी का आलं? पहिल्यांदाच आलं पाणी एवढं?
हे कुठलं, हो, पहिलं कुठलं तरी वरले पाझर तलाव फुटले म्हणून.
पाझर तलाव, राक्षसवाडीचा पाझर तलाव फुटला.
हो, फुटल्यामुळं.
अच्छा, त्यामुळे जास्त पाणी आलं.
हो.
मित्रांनो, हे बोदेगावचे शेतकरी आहेत. कालच्या 2 दिवसापूर्वी झालेल्या पावसामध्ये यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि मोटर असेल किंवा विद्युत जे काही वीज पंप आहे ते वीज पंप पण विहिरीत पडले का वाहून गेले माहीत नाही त्यांना. पाईपलाईनचं नुकसान झालं, जमिनीमधली माती वाहून गेली. हे पाहू शकता, मोठा खड्डा पडला या ठिकाणी.
शासनाची मदत काय मिळेल न मिळेल माहीत नाही, पण शेतकऱ्यांना अपेक्षा आहे की शासनानं या संदर्भामध्ये मदत करावी, राज्यकर्त्यांनी या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका घ्यावी अशी अपेक्षा सध्या तरी शेतकऱ्यांची आहे.